नमस्कार मित्रांनो, आज आपण वडवणी तालुक्यातील कवडगाव या गावचं महादेवाचं जे मंदिर आहे, जे प्राचीन मंदिर आहे, असं जागृत असं देवस्थान आहे. त्या देवस्थानाविषयी आपण आज आपल्या गावातील जुने नागरिक जे आसारामजी काळे यांच्याविषयी या मंदिराची <clears throat> मंदिराविषयीची माहिती विचारणार आहोत. तरी त्यांना विचारत आहे. बोल.
हे मंदिर जागृत देवस्थान आहे, जुनं. व टोप काढलेला होता पहिला, आता मंदिर हे झालं चांगलं. जुनं जागृत स्थान आहे. इथं महादेवाच्या मंदिरात असे खालून साप फिरत होते. इथं ते सगळे खेड्यापाड्याचे लोक बघा येत होते इथं. हे असं जुनं मंदिर आहे हे.
या गावात प- पहिल्याच्या अगोदर हे आलेले आहेत ना, म्हणजे
हा, इथं राम येऊन गेलेले इथं. इथं ह्या मंदिराच्या अं, अं,
कोणत्या बाजूला सांगा, कोणती बाजू?
वरला काड्या बाजूला इथं रामाचे कुंड आहेत इथं.
हा. हा.
इथं आता सध्या सध्या वाळून ते झाकले असते ना आता सध्या.
हा. पण हा देवस्थान जागृत देवस्थान
हा जागृत देवस्थान.
धन धन्यवाद मामा माहिती दिल्याबद्दल. तर चला आपण एकदा मंदिराचा व्ह्यू घेऊ. तरी मित्रांनो, ही आपल्या मंदिरातली ही अशी ही मूर्ती आहे, जी की या गावची एकदम जुनं प्राचीन काळातील मंदिर आहे. तरी पण पहिली जी मंदिराची मूर्ती होती ती गंगामध्ये हे करून ही नवीन मूर्ती बसवलेली आहे. राजामती सदाशिव नांदूरकर यांच्याशी आपण त्या महिलाशी त्यांच्याशी विचारू मा- महादेव मंदिराच्या माहितीविषयी.
हा जुनं महादेवाचं मंदिर आहे इथं. ह्या मंदिरात मोठं मंदिर होतं. इथं राम उतरलेले इथं आणि नगर वाटाला आमच्या तिकडं वरून रामाचे कुंड कोरलेले इथं आणि तिथं सतत पाणी राहतंय. रामाच्या कुंडात असं पाणी आहे, एका एका कुंडात गार पाणी आहे, एका कुंडात गरम पाणी आहे आणि ते वर येतं, वरच्या बाजूने येतं. इथं राम उतरलेले इथं. इथं मोठं महादेवाचं मंदिर होतं जुनं पुरातन आहे. आणि इथं ना माग म्हणजे बरेच दिवस झाले त्याला, वीस पंचवीस वर्ष होत आले. तर असे पाच नाग साप असे फिरत होते. पाच पाच दिवस पाच साप फिरत होते. लोकांची बघायला गर्दी झाली होती, खूप गर्दी झालती. असे मोठे मोठे पाच साप होते. आम्ही लोक त्यांना दूध ठेवायचे, पण आमची आजी सांगायची, आमच्या सासूची आई सांगायची की इथं लय मोठे पाच साप चलत होते, पाच दिवस चलत होते. आणि मग ते आपण मग त्या गुप्त झाले, दूध सुद्धा पेले नाहीत, काही नाहीत. त्यांनी अशा प्रदक्षिणा घालीत राहिले मंदिराला. असं जुनं पुरातन मंदिर आहे. इथं रामाचे मुक्काम झालेला आहे.
हर हर महादेव.
बरं, तुम्ही माहिती दिल्याबद्दल त्याच्याबद्दल तुमचे धन्यवाद.